तुला किती बाऱ्या सांगितलं, तू भाईकडे तिकडे उड्या मारतो, लोकांची त्या खोड्या आणतो, मला लोक बोलत आहेत ना. तुला आपली इथं कमी आहे का खायला? हा, तू ऐकून घेऊ नको नुसतं, तू नुसता धाप्यावाने ऐकून घेतो दरबारीला. हा बघ,
हा तरी मी म्हणलं माझ्या पेरूच्या बागात एवढा खुरंदाळा कस काय झालाय, खाली पाटे पाटे पेरू पडले. ह्या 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 अहो असं इतकं वाईट नका करू, माणसं तर माणसं घातले तुम्ही, माकडं सुद्धा आमच्या बागात, एवढं वाईट नका करू डेपुटी, लय वाईट होईल.
तो प्राणी आहे बरं का, त्याला मी सांगत नाही तो आहे तिथं जा म्हणून, त्याला जिथं आवडतो तिथे जातो.
तुमच्या दारातले पेरूच्या झाडाला ना हात लावीत, माझ्याच पेरूच्या बागात येऊन बरंच झाडं गादा गादा हलून सगळे पेरू खाली पडलेत.
अरे त्याला लोकांची तिथं गोड वाटतात, मी त्याला काय करू, त्याला मी कमी करतो हे तुला कमी करतो का मी? मला मला सांग, तू कशाला जातो यायची तिथं?
हा हा
गरज आहे का तुला जायची? तुम्ही ऐकू नको घेऊ, जाप्यावर नुसतं नको ऐकू.
ओ त्याला गावातून बाहेर काढल्याशिवाय मला जमत नसतं डेपुटी.
हा हा, कोणला त्याला तू काय म्हणतो बघ, माझा मित्र येतो आणि मला अजिबात भ्यायचं नाही कोणाला, तुला जिथं वाटन तिथं खायचं. हा,
हा जिथं वाटन तिथं नाही, यांच्या घरात तिकडे सायपा खोलीत जात जाऊन खाजा, आमच्या पेरूचं वाटोळ झाले फार.
अरे खाऊ दे पशुपक्षाला प्राण्याला एखादा अर्ध्याने, इतकं लोकी तुझं हे होतं का काय?
ओ प्राणी मित्र आहेत ना, मल्याला 2 एकराचं शेडनेट करा, तिथं झाडं लावा, सफरचंद अक्रोड बदाम खाईन आणि त्याला मल्ली आणून द्या, जालेवानी एकटंच फिरत त्याला बघा.
तू मनावर घेऊ नको त्याचा, अजिबात मनावर घेऊ नको, तू रागू नको, तू येडे करू नको, तिकडे रागू नको. रागवलं ते, अरे तू असं नको करू, प्राण्याला सगळं तू बोलायला लागला कुचकं पाचकं, त्याला कळत नाही कुचकं पाचकं बोललेलं.
ओ कुचकं पाचकं नाही, तुम्ही माणसं तर माणसं, जनावर सुद्धा शिकवलेत, कोणाचं कसं वाईट करायचं एवढंच आहे. पण डेपुटी तुम्हाला सांगतो याचं आहे ना 2 दिवसात गावातून बाहेर जातात.
तू बघ, तू त्याला हात लावून बघ, तुला सांगतो मी.
अहो त्याला कशाला हात लावायचं, कंगवा आणून तुम्ही जी चरा त्याला लय वाज आल्यात.
हा हा हा, तू आहे ना अजिबात मनावर घ्यायचं रे कोणाचं बरं का, तू तुझ्या हा राहू दे राहू दे, आम्ही बघू.
आंघोळ घाला आंघोळ, आणि त्याला एखादी मंडळी आणा.
हा,
आपल्या गावात 73 पोरं बिगर लागण्याचे फिराते, हे 74 वा होईन.
त्याची मंडळी आता दिवाळीला गेले, तुम्ही सांगू नका, ग बसा.
दिवाळीला गेली ना करगुटेन ती द्या, येईन बहिणीला भावाला घालून.
तुला सांगतो त्याला काही करू नका, येड्या काही बोलू नको येड्या.
करून नाही माझ्या तर मला तर पुरी खात्री, मला वाटत होतं पेरू आपलं येत येईन मनाने आली ते, मी मागून ऐकत होतो, मागून ऐकत होतो पेरूचं तुमचं चाललं होतं, पेरूच कसं काय तोंडात आलं आणि माझ्याकडे पेरूची बाग आहे, तुमच्याकडे संत्रा आलं केळी ना आलं, पेरूच कसं काय आलं?
मी
डेपुटी तू मला सांगतो 2 दिवसात हे गावातून जात असतं.
बसला का तिकडे तोंड करून तू काय बोलला तो साध्या? हो तुला हे दुसऱ्याने बोललेलं लयच हे होतं. हा तुला लय बाऱ्या सांगितलं दुसऱ्याच्या बागात, आपल्या तर बागात कमी पडले का? त्या आबाचा चिक्कू खाईन, इकडे पेरू खाईन. हा ते म्हणते तुम्ही पाळलं माहिती कशाला करता दादा? ए इकडे बघ, त्या बघ, ए कान करून तिकडे नका बघू तू मल्या, तू तिकडे मान करून बसू नको, तुला सारा ऐकू येते, तुला सारं कळत. तो सध्या फाड फाड बोलून गेला मला, तुला किती बाऱ्या सांगितलं, काहून मान फिरतो तू तिकडून? होय तुला सारं कळत आहे, तुम्हाला सांगू नको, लोकांचे भांडणं आणू नको. आपले ते पेरून ते कमी आहेत का? पण तुला लय होंदाडायला लागत दिवसभर. तो डिगे एक आणि तू एक, तुम्हाला दोघाला पाडून मला हे झालंय.
ऐकतो का कसा टिंगल करतो काय रे तुम्हाला माई? हा हा कसा हसतो, टिंगल करतो ना माई तू, काय गालातल्या गालात हसतो मला. हा ते सध्या ते मला बोलून गेलेलं तुला लय गोड वाटत. अरे त्याचा तो लय कुचका आहे बोलायला, तुला कळत नाही त्याचं बोलणं, मला कळत आहे. तुला जर बोलणं कळत असेल ना सध्याला 2-3 ठेवून दिले असते तो. एक काम कर दादा, आपलं घर सोडून दुसरीकडे जाऊ नको. हा तुला सांगू का, ह्या ग्रामपंचायतीमुळे लय विरोधक झालेत मला. तू आपलं घर, तो डिग्या डिग्या एक हुंदडत राहतो आणि तू एक सारखा हुंदडत राहतो. आपलं घरी बागाचं रक्षण करायचं, आपल्या बाग सोडून जायचं नाही. तुला कमी केलंय का? तुझ्यासाठी चिक्कू लावलाय, सीताफळ लावले, रामफळ लावलेत, कमी आहेत का? शेंगा भुईमुगाच्या शेंगा तुझ्या पुरते अर्धा एकर केल्यात. येड्यावून करू नको राजा, कोणाची जाऊ नको, भांडणार नको. सध्या शहाणा नाहीये, सध्या गावात चौघाल ना आपल्या दोघांची. आणि उद्या जर तो आहे तिकडे यांना कळालं मग येड्यावून करतो आपला उगच. जाऊ कमी जाप्यावर नुसतं ऐकून घेऊ नको. हा फिरिले बा तिकडे मान, लय काय बना तू सध्या तू सारखाच.
कायमच वाईटाक. किती वेळा सांगितलं. अय अरे कुठं फिरतो?
काय हो? काय नाही, बस होतो सायकलीवर.
ते तो जोडीदारांना लय वैताग दिला रे.
कुणी? श्याम्यानी?
श्याम्यानी नाही, तुझा तो भाव.
मग कोण? मला भाऊ येऊ नाही साधा भाऊ, मी एकटाच आहे. प्रॉपर्टी सगळी मला देणार आहे, आता मी माझ्या नावावर करून घेणार आहे.
डेपुटीच ती पाळल्याले.
कोण तो झुराळा हे डिग्या त्याला फाटकात टाकीतो मग.
दिग्या नाही, तो दुसरा आणलाय ना वानर सेनेचा प्रमुख.
अहो ते माकड भाई माझ्यासारखं दिसतंय ते.
माकाड डेपुटीनी ना पार त्याला शिकू शिकू आहे ना वाटोळ चालवलंय रे माझं.
हा
त्यांना माझं बरं बघ होतच नाही.
काय झालं? तुमचे कपडे घेऊन गेल तर काय?
कपडे नाही, पेरू आलेले आहेत.
मग हा
एका झाडाला 3-3 4-4 कॅरेट निघतोय माल.
हा
हे माकड सोडून देते, असून नेते तर देते उचकून माझ्या याच्यात.
हा
झाडं गादा गादा आता बारीक झाडं आलेले आहेत. पहिले म्हणे पेरू झाडं कुठे मोठाले, गादा गादा हली तरी सगळे पेरू खाली रे, समजतच नाही.
ना.
माझी 2-2 दिवस चक्कर होत नाही.
हा
एवढले गामेले गामेले पेरू व्हायला गेले, फेकून द्यावं लागले मला. त्याच्यात झालं ते पिकलेलं आहे ते.
मग सोपं आहे ना, मला 50 रुपये देत जा ना, मी राखण करीत जाईन तुमचं.
काय राखण नको करू 50, तुला 500 देतो, 500.
अयो काय सांगता? <laughs> हा
काम ऐका आधी, त्याला आपल्या गावाच्या बाहेर उचकून लावायचे.
कुणाला? डेपुटीला?
पोटी 500त उचकून जात असते का?
मग मी कसं आहे वाढणार?
अरे तुला लावीन डेपुटी उचकून. डेपुटीच्या कशाला? डेपुटीचं माकाड ती वाढणार, त्याच्या माग कुत्रे सोडायचे आणि त्याला गावाच्या बाहेर लावायचे.
हा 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 माकडाला. बर बर.
थेट फार दहीगाव साखर तिकडे जाऊन द्यायचं, फार थेट मराठवाड्याच्या बॉर्डरला.
एवढ्या
हा लांब लांब सोडून द्यायचे त्याला.
नादच करू नका, काढा 500ची नोट चला.
500ची नोट ना तुला दाखवतो ती देवळापाशी बसले, तिथं देवळापाशी बसले
हा काढाच. कुठे असू द्या ना कुठं बी. अरे मला वाढणार भेट नाही म्हणजे मी काय आपण असं तसं आहे काय?
देतो. चल तुला लगेच पैसे देतो तिथं.
हा हा बघा कसा बसलाय, सुस्तावलाय तो, सुस्तावलाय.
आणि हो तिथं बसलाय पंटर स्वस्तावला नाही.
मग
त्याची मंडळी मला वाटतं तुझ्यासारखी गेली काय नू, पण ती काय गाव सोडून जाय ना.
मग राहू दे ना, मला सोबती होईल.
अय, तुला कशाला सोबती, त्याला त्याच्या बायकोकडे नेऊन घाल. हे तुला 500 आणि हे 100 त्याला खर्चीला, त्याला एखादी एसटीत बसून देईन, जाऊ दे लांब.
हा, अरे त्याला बी खर्ची दिली म्हणजे ही मला बी झाली.
तुला नाही रे, एखाद्या टेम्पोवाल्याला द्यायचं, टेम्पोचं फाळकं खाली करायचं, दोऱ्या बांधायच्या आणि द्यायचं ढकलून आप.
चालतंय.
त्याला म्हणावी सोडून दे.
हा.
प्रवासात फक्त रस्सी काढली का ती उडी मारीन जाईन जंगलात.
बर बर, तुम्ही राखण करा तोवर मी येतो.
अय राखण करा, ती सोपं आहे का?
काय मग?
माग एकदा त्याच्या नादी लागलो होतो, इकडा गालात मारली ना, इकडा सुजला होता.
मग मारायला लावता काय सैन्य घेऊन ये.
अरे तुझा भाऊ बंद आहे, तुला ओळखीचा आहे तुझं, तू डेपुटीकडे येणं जाणं असतं ना, तो जरा परिचित आहे.
हा ओळखीत आहे. हा
ती जित्राप जरा शान आहे, त्याला माहिती आहे डेपुटीचं आणि याचं राजकीय पटत नाही.
राजकीय.
माझ्या खार खाऊ नये, बाकीच्यांचं केळी संत्रा सोडून देते, माझ्याच पेरूत येतं, पार ठिकीत येतं, 10 वाटण्या पालथ्या घालून तिथे येतं आणि तिथले झाडं आली तर त्याला ती पक्क बनेल आहे, त्याचा कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा.
हा हा केला केला.
हा
मी माझ्या सैन्य घेऊन येतो आता.
सैन्य कोणतं?
मग अहो बघा, मग सैन्य आल्यावर तुम्ही म्हणता ना अरे कशाला आलंय सैन्य एवढं.
कुठून युक्रेनचा आणि तो का रशियाचा आणि तो त्याला घालायला
खालच्या गलीला नाही हिंडत का आपले शेपटी?
कुत्रे होय. हा हा, ते ना याच्या सोडला का याला बरोबर एका दिशेने पिटाळव.
हा
हा हा, चल चल डेपुटी यायच्या आत कार्यक्रम करू ती.
या या तुम्ही या आता.
हा हा हा.
काय नाही काय नाही, बस तुला समजून सांगायला आलोय मी. जालू आपली पहिली मैत्री नाही का रे बावड्या? बस कशाला ते साधा भाऊच्या वावरात जातो रे? असं बी काय कळायचंय त्या साधा भाऊला? कधी मध्ये हानी जायचा पेरू एक एक, तू गाटा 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 हालितो आणि सगळे खाली पाडितो. अय भाऊ घाबरू नको, काय नाही ते ट्रॅक्टर आहे. हा काळे मामा वाजी ते धाडधाडा. काळे मामाला काय मी सांगतो ना, ते गपचीप ऐक. तिकडं काय तोंड फिरतो, माझ्याकडे बघ ना माझ्याकडं. अरे मी जालू, मी तुझ्या सारखाच झालोय आता वनवाशी. तुझी बायको गेली नाही का दिवाळीला सोडून, तशीच माझी बायको गेली 1.5 महिना झालाय, जाऊ दे मरू दे. पण आहे ना साधा भाऊनी मला पैसे दिलेत, तू आहे ना आता गपचिप निघून जा बरं का इथून. तुला आहे ना मी गोडी सांगतोय. हा माझं जर नाही ना ऐकलं जे आल्याचं, जे आल्या मग काय करतो सगळ्या गावाला माहितीये. आणि तुझ्या डेपुटीला बी विचार काय करतोय मी. हा आता फक्त इथे ना जाल्याचं राज्य आहे, तू छाप नको करू गावात येऊन. हा नाही तर लय वाईट होईन. तुझ्या अशा टांगड्या पिशीन ना, तुला कुठं लागलं ते सांगता यायचं नाही डेपुटीला, माहितीये ना. धर प्रेमाने देतो तुला बिस्किट खाय आणि प्रेमाने गाव सोडून जाय.
धर. अय बावड्या, अय रात्रभर डेपुटीने जागीला का काय याला राखण करायला काय माहित. चल येतो, जाऊ का? तुला काय वाटलं जाल्या जाईन, तुला इथून काढल्याशिवाय जाल्या जाईन काय असं तुला वाटलं वय? तर पळ लवकर जा बर का इथून, तुला गोडी सांगतोय. असं सैन्य सोडीन तुझ्या माग. आमच्या गावातले फिरिस्ते आहेत मग, त्यांना मस्त पैकी आणीन. चल. काय गाल फुगितो, गपचिप जायवर का. जाल्याच्या वरचढ जर झाला ना पाठ्या, ते कान आहे ना, कान फडाफड फडाफड सटकीन, नाकाड बोडगीत माय नाक बी फुगन तुया सारखं तू आणि गिया. गपचिप निघायचा नाही तर अशी सटकीन ना तुला, कुणाच नाद लागतो. अयो बघतोय, अयो बघतोय, ज्याला घाबरला.
ए अरे अरे काय झालं काय झालं?
अहो ते माकडाने आणलं मला पडापड.
कशाला नादी लागायचं?
काय झालं? मासे चावले काय, मावळा चावले काय तुला?
काय अहो मामा बिमार नाही, तुम्ही सांगितलं नव्हतं ते माकड आण म्हणून, त्याने आणलं मला. मी असं वाचिलं का त्यांनी असं असं काजीला पडापट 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 आणल्या.
हा म्हणजे तू त्याची खोड केली.
अहो बाकी जाऊ दे, मला पैसे दे, मला दवाखान्यात घेऊन चला.
येतायला दवाखान्यात काय करते ते गालाला हाणल्यावर? तुला काय तिथं बर्फ चोळून देतो तुला घरी.
हो हो
आ मानवाकडी झाली काय?
चक्कर यायला लागली.
चक्कर यायला लागले. होय, तुला कुत्रे सोड म्हणलो होतो त्याच्यावर, तू त्याच्या कशाला नादी लागलं? माकडाच्या नादी लागून थोबड फोडून घेतले ती बरोबर आहे. माकडाच नादी लागत असते का?
पैसे द्या ना मला दवाखान्यात न्यायला, आता काय कर मग?
आणि तो 500 दिलेले कुठे माकडावर वावळले काय तिथे डान्स करीत होते त्याच्या पुढे
अहो आणायचे पैसे द्या ना, आता सुच नाही.
हाणायचे. ए सोडायला सांगितलं होतं तुला, त्याचे पैसे दिले तुला. माकड हाणीन, माकड तुला माग चावन, त्याची सगळी जबाबदारी घेतो मी.
अहो बाकीचं जाऊ द्या ना, बाकीच्या कायला भाकर खाता सांगा तर मला न्यायला दवाखान्यात न्यायला.
मी दवाखान्यात नेत नसतो तुला. 500 दिलेले दी, तुला दवाखान्यात घेऊन जातो.
नाही नाही, माय खर्चून गेले तुम्ही त्या 500 आता.
आ हे तर वाटोळ चाललेलं आहे. दिलेले खर्चून टाकायचे आणि ते परत तोंड मागायचं पैसे. ते डेपुटीचं माकडे, डेपुटीकडे पैसे
हा डेपुटी देऊ नाही तर कोणी देऊ द्या, चला.
नाही नाही, डेपुटी डेपुटी डेपुटीकडे घेऊन देईन तुला.
नाही नाही हा द्या.
काय रे काय रे?
अहो तुम्ही ते जीव लावित ना ते माकाड माझ्या पेरूचे बाग नासावलेले हाणले फडाफडा एक तोंडात.
अहो नाचवल्याला जाऊ द्या मला.
फटाफट हाणलं म्हणजे?
तू काहीतरी खोडी केली असेल तर सांगेन का ती?
अहो पाया पडायला गेलता त्यो मंदिरात, पाया पडून आला, चप्पल घालायचे तर ते आलं धावून आणि मारलं ना याला.
नाही नाही, साधा भाऊनी मला 500 रुपये दिले ते त्याला आणायला, आणि इथून हाकून ती म्हणले.
तुला कधी 500 दिले? माझ्याकडे एवढे पैसे आहेत का?
अरे तो माणूस घेऊन आला, तू उलाटला का? काय म्हणला तुला?
अहो हे घे 500 मानला आणि 100 रुपये, आणि साधा भाऊ म्हणला त्याला गाडीत घाल नाही तर मग कुत्रे सोड तुझे. पण मी त्याला प्रेमाने हाकलायला गेलो, त्याने पडापड पडापड आणलं डेपुटी.
काय सांगत होतो माणूस माझ्याकडे घेऊन आला. अरे
वावर पडीक ठेवू का मग त्याच्या लाडानी?
एवढा खातो का वावरात तो?
आवलय तुम्ही प्राणी मित्र आहेत ते घरी आणायचे आणि तुम्ही कॅरेट कॅरेट घेऊन यायचे आणि त्याच्या पुढे ठेवायचे.
अरे दादा हाईत ना घरी, पण तो प्राणी आहे, त्याला सांगता येत नाही. तो याचा तो हिंडारा प्राणी आहे तो. तो का एका घरात राहणार आहे का?
हिंडणारा प्राणी आहे ना, मग आपल्याच गावात कशाला हिंडून द्यायचं? अख्खं तालुका आहे ना त्याला. आपल्या गिराईत भागातून बागायत भागात जाऊ द्या, त्याला समृद्ध प्रदेशात न्या.
अयो
इथं कुठे आमच्या बागाचे पेरू खाली टाकीतो म्हणावा.
डेपुटी माझ्या दाबड वर वर जायला लागले, मला चक्कर यायला लागली.
गप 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 तुला सांगतो. अरे तो प्राणी आहे, माणूस जर असता ना तो सारखा शहाणा तर तीन गाव सोडून गेला असता, पण त्याला कळत गाव कोणचं चांगलं आहे, कुठं राहावं ते. अरे तो कळपातून बाहेर पडलेला प्राणी आहे. काय झालं त्याला लागलं होतं, त्याला आपण नीट केला, त्याला लळा लागला आपल्या गावात म्हणून ठेवला. हो बरं, मी त्याला इथं माझ्या घरी खायला देतोय, त्याला मी सांगतो का तो तिथे जा म्हणून, पण आता त्या प्राण्याला सवय लागली असती, या झाडावर त्या झाडावर त्या झाडावर या झाडावर जातो तो.
डेपुटी इथं बघ मला चावलंय का काय.
हा,
अरे थांब ना दर्शिक. आणि सदा तुला सांग का, अरे आपल्या गावात आलो चांगलंच झालंय. मला सांग, तिथं ते मंदिरात राहतो, काय करतो तो? त्या लोकांना चावतो काय? त्याची जर खोडी नाही गेली तो कशाला चावतोय?
आता याचं थोबड कस काय फोडलं?
मला सांग, ए थोबाड फोडायला तू त्याला काय केलं? तू त्याचं बळच म्हणला का जवळ येतोय कानपटात मारतो?
मी असं केलं, मग त्याने असं केलं बर का, असं केलं, पाट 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 लावायला सुरू केले का नाही.
हा मग बघ बरं. हा हा पाट पाट नाही, तुला आहे ना तो तोंड तोडायला पाहिजे होती तिने.
हा हा,
जर मला सांग, तो प्राणी कोणाच्या हातात मध्ये आहेत का? ते देतात का तुम्हाला तकलीफ? तो आलाय ना आपल्या गावात राहतो, काय खातोय? चार
या प्राण्याने सांगितलं होतं मला आण म्हणून, या प्राणी.
सदा.
तुला हान म्हणून सांगितलं होतं, चप्पल टाकीन टाळक्यात.
मग तुम्ही म्हणले तू हे सैन,
तुला म्हणलं होतं वचकून दे.
अरे सदा, तू माणसासारखा माणूस येड्यावानी करू नको, लय नाही खात. आणि तुला सांगतो, खाता बिता बरं खात. अरे पहिले लोक आहेत ना प्राणी पाळायचे, दोन दोन तीन तीन माकडं घरात, बरं का.
हा
आता एक काम कर, त्याला काय मी सांगत नाही, त्याला येत आहे ना तर दोन आणि मला सांग, जर असे चिक्कू सगळे सडायला लागले तर काय रे, माल माती मोल जातो ना, कितीतरी याला भाव भेटत नाही, असाच शेतकरी माल फेकून देतो.
हा, हो ते तोंडानी नाही जात, खाली सनसाड पडतोय, हालीतोय, खाली पडत येत पेरू वायाला जाते.
हे बघ आता प्राणी आहे बरं का, प्राणी.
खाय बाबतीतची गोष्ट वेगळी.
आणि तुला सांगू का, शेतकरी राजासारखं मन मोठं कोणाचंच नाही. त्याच्या आपण शेतकरी राजे आहेत, आपले चार दोन प्राण्यांनी खाल्ले तर काय होत नाही बरं का.
हा,
तुकाराम महाराजांनी पक्षाला पाणी ठेवलं होतं.
अहो आमच्याकडे कुत्रे आहेत ना दारात, आम्ही कोर अर्धा कोर घालितोय, पण ह्या नुकसानी शेतकरी राजाचं मन मोठं, शेतकरी राजाचं मन मोठं.
हा
समोर जनता खोटी लागली ना, सगळ्यांना फुकाट लागत आहे. आणि तुमचं प्राणी प्रेम आमच्याच बोकंडी येऊन बसत का शेतकऱ्यांच्या?
बरं चालतंय भाऊ, त्याच्या वतीने मी माफी मागवतो. जालू
मला 500 रुपये द्या.
हा,
ऐक ना, हा ऐक, तुला दवाखान्यात नेतो. आणि एक काम कर, आलाय आपल्या गावात राहू द्या, आपला पाहुणा आहे, 4 दिवस जवळ त्याचं मन राहील तोवर राहू द्या, त्याला हुसकू नका बरं का झाल्या.
हा.
आणि जर तो माकड चाळे कमी कर बरं का, तो प्राणी असून शानी वाणी वागवतोय आणि तू माणूस असून माकडावानी वागवतोय.
मला 500 द्या,
हा,
आज झालंय तुला ते डास लागलाय ना, तुला दवाखान्यात चालतो भाऊ, याला दवाखान्यात नेऊ.
मी त्याच चेकून घेईन.
मी नाही त्याचा आहे ना गाल तोडून द्या, वाटोळं होऊन द्या त्याच्या गालाचं. 500 दिलेत मी, तुम्ही घाला.
चल भाऊ, चल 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 चल.
मला पैसे द्या आता.
राम राम. हा बस जालू बस.
काय
आहे ना तू नगिनात नगिनाचे भाऊ.
काय झालं? थांब रे
अरे ते मुका घेते त्या बायाचा.
बायाचा तुम्ही पाहिल्यात, ती माझ्याकडे पाहती ना, माझ्या काळजात नुसती धाड धाड वाजत म्हणून मी पप्पी घेतो अण्णा.
तरी मी म्हणलं ते पोस्टर फाटत आहेत कसे, फाटत आहेत कसे, तो लेख येऊन लोक लावून जातात आणि ते कस काय फाटत आहेत, तू नुसता मुकेच घेत बसवतो त्यांची.
मग तिला गॉगल लावी जा, ती कशी बघते बघा अजून मी नाही तर पापण्या उडी ती
याची बाय,
अरे
माय बाय
ए श्यामा, याची बायको आणा बाबा नांदायला लवकर या.
अण्णा, बायको नाही म्हणून तू इथं ये.
नाही म्हणून आणा आणा.
हा, त्याला दुसरी सोबती कोण आहे मग, म्हणून तर लावितोय मी बी.
ती.
आयला पार ते चित्र फिक्क केलं होय.
ओळखायची नाही काय दिसत नाही अण्णा परत म्हणतात कोण होती.
वाय हो.
बरं मी काय म्हणतो जालू, हे बघ काय झाले कुठे ना मग काम आहे.
काय?
ते फोन आलता मला एक, ते म्हणले जप्ती अधिकारी येणार आहेत गावात.
हा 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 मग मी काय करू मग?
नाही तू काय नाही करायचं, तू फक्त आपल्या दुकानात बसायचं आणि आलो कोणी त्यांना म्हणायचं मी मालक नाही, मी कामगार माणूस आहे, 2 मिनिटासाठी बसतोय.
हा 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 हा
ते मालक असले का जरा त्रास देतील, कामगार म्हणलं का अजिबात त्रास देत नाही.
हा बर बर.
हा बरं का अण्णा, राहू दे लक्ष, मी आलोच जाऊन.
बर बर.
हा अण्णा अण्णा ते जप्त अधिकारी त्या कामगाराला काय नाही करायचे?
हम्म. अरे नाही नाही, ते त्यांचं काय संबंध नाही.
हा
काय नाही, तसं काय नसतं रे, कागदपत्र असतात फक्त, तुला काय नाही आपलं तुला याला कोण जप्त करायचं हो?
नाही तुम्हाला मी इथं बसायचो मी नाही नाही केलं बिल तर काय भरा साहेब हो त्यांचं.
नाही अरे काय नसतं जप्ती बिप्ती, काय नको, काय घाबरू नको, काय नाही तसं,
नाही मी म्हणलं मला उचलून बिचलून नेलं तर भरा जात नाही भाऊ त्यांचा म्हणून.
काय नको काळजी करू, काय नसतं. तो तिथंच.
हा बघत ती अण्णा बघा किती प्रेम बघत माझ्याकडं.
ए जालू, अरे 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 वाया गेला तू पार. काय बाव.
हो कुणाला सांगू नका बरं का, मी बघत म्हणून तिच्याकडे. बरं थांबा 2 मिनिटं बसा, मी हाय आत्तावर बघतो काही. ला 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 ला. अण्णा एक काम करा, 5 मिनिटं फक्त लक्ष ठेवा दुकानाकडं, मी लगेच जाऊन आलो.
हा लवकर.
हा लगेच येतो.
हा वाळवशील मला लवकर ये.
नाही माझं तर वाळू द्या आधी. अण्णा गेले काय?
त्या आम्हाला गिऱ्हाईक असतं का नाही?
ए जाल्या, अरे दुकानात बरण्या कुठे गेल्या इडल्या?
काय रे? ए मला काय माहित, म्हणजे मी चोरले असं म्हणतो काय तू?
तुला काय माहित म्हणजे?
मग
अरे चोरल्या नाही, म्हणजे सगळ्या बरण्या भरलेल्या होत्या, जवळजवळ 15 बरण्या होत्या.
ए नाही इथं बारण्या नव्हत्या.
अरे बर्फी, पेढे, ते म्हैसूर. हा
अरे मग मी ह्याला गेलतो बा,
कुठे गेलता तू?
ह्याला अण्णाला सांगितलं होतं इथं लक्ष ठेवा म्हणून.
अरे पण गेले कुठं मग त्या कोणी?
अरे श्यामी अरे वाढ वाक्यात जप्त अधिकारी आले तर त्यांनी तर नसते नेले रे.
हा जप्ती आधी गेले, तू कुठे गेलता म्हणला?
याला गेलतो ना, हे दिसतंय का तुला एक बोट?
काय एक बोट करीतो
असं काही नको बोलत जाऊ नाही तर मला ना परत हे ना दुकानात बसीत नको जाऊ अजिबात.
काय म्हणजे? अरे येडं झाला काय तू? 2 हजाराचा माल होता त्यो.
मग मी काय करू त्याला? मग मी चोरले असं म्हणतो काय? जप्त अधिकाऱ्यांनी नेले असते. फोन लावते आणला, तुला फोन आलता ना सकाळी?
जप्ती आधी कुठे येत असते अरे किराणा दुकान होते काय दारूच दुकान आहे काय? हा उगा असंच मला जायचं होतं म्हणून म्हणलं तू थांबशील म्हणून.
मी मुतायला गेलतो, अण्णा होता इथं,
अण्णा नेल्या काय मग?
मला काय माहित गायब झालता अण्णा.
तू आला तर अण्णा नव्हता का? आयला कसं म्हणावं पण अण्णाला बरं विचारू तरी आपण काय झालं नेमकं.
हा
येडा काय 2 हजाराचा माल येतो दुकान की खाली, चल अण्णाकडं. हा उग काही बी.
मकर माणसाने थांबवून तुम्ही आळ घ्यावा भाऊ. हे दैन काय संबंध आहे माझी?
अरे आळ घ्यायचं काय संबंध आहे त्याच्यामध्ये? अण्णा ये विचार तू.
अण्णा मी ह्याला गेलतो, तुम्ही दुकाना पुढे होते, मग बारण्या काय झाल्या?
हा कोणत्या बरण्या? मी तर पाहिल्या नाही मग.
अहो अण्णा काउंटरवर बरं ठेवले का आपल्या 10-15 बरण्या असतात त्या, म्हैसूर वगैरे प्याडा बर्फी सगळ्या लहान लहान पोरांचे आयटम जेली बिली ते सगळे.
तुम्ही पाहिल्या नव्हत्या ना?
नाही मी पाहिल्या नाही भाऊ.
हा, ते बारण्याच नव्हत्या मग.
अय बरं नव्हत्या म्हणजे?
अरे उलट काय झालं, मला आला भामीचा फोन आणि ह्यो गेला लंगरी यायला लवकर, मी आलो भाऊ निघून.
हा
यो म्हणला अण्णाने नेले.
नाही नाही तुम्ही बारण्या पाहिल्या होत्या का मला सांगा?
नाही भाई, अरे मी कायला पाहू तिकडे त्याला.
आणि मग ज्याला एकटा खोटा बोलू शकत नाही गोवाल त्याले.
बघ सच शिकले.
हा असं शिकलंय काय
हा येडंग करू नको तू. बरण्या तोच इकडे तिकडे नेले असणार तुला सांगतो मी.
बघा अण्णा कसा आळ घेतो याचा, दुकानचं दुकान सांभाळायचं न.
बघा भाऊ, आता मला तर ऐक, मला तर काय माहिती, फोन आला बायकोचा, मी आलो निघून इकडं.
असं कसं नाही म्हणता अण्णा तुम्ही दुकानात बार नाही होते 20-25 तुम्ही रोज दुकानात तुम्हाला माहित नाही बाई ते पोरांचे खायचे आयटम 2 रुपये 4 रुपये 5 रुपये वाले ते सगळे पुढेच बरं ठरले. तुम्हाला बरं किती आहेत दुकाना पुढे? माझा चेहरा दिसत नाही बसले खुर्चीवर मी.
म्हाताऱ्या माणसावर आळ घेतो काय तू?
अरे मी नाही पाहिलं भाऊ, मी नाही पाहिलं. तुम्ही तुमचा गोंधळ घाला भाऊ, आपल्याला काय माहिती ह्यो कुठं गेला.
मग मला माहित नाही आले तू 2000 भरून दे मला तू.
कोण म्हणजे ते थांबायचं थांबायचं ते आधी 500 टाक, 2000 सांगतो.
आम्ही देईन 500 तुला. हा रोज दिवसभर काय काम केलं काय तू?
कोण?
लगेच 500 टाक. माझ्या बाराचे 2000 रुपये दे, मला नाही माहित आहे तो.
अय मी बारण्या घेतलेल्या नाही
तुला सांगतो बरण्या तोच घेतल्या.
ए अरे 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 ओ ओ ए
त्या, आम्ही तुला गोडी सांगतो, मी बारण्या घेतलेल्या नाही तर एक अरे अरे शांत व्हा,
एका बघ इथेच इथं मग.
शांत व्हा, शांत व्हा, अरे शांत व्हा.
म्हणजे
काय गोंधळ झालाय?
हा
डेपोटी आणि सदा भाऊ बरणे घेऊन गेले.
बघ.
ते बरण्या घेऊन गेले. काही अण्णा काय सांगत तुम्ही?
अरे खरंच खरंच सांग,
डेपुटी चोरते काय बरण्या? काय लहान लेकरू काय ते?
जाऊन विचार तू बघ ना, जा पळ पळा विचारा जाऊन त्यांना.
ते वतनदार घराण्याचं खरं नाही काही बरं का, पण डेपुटी नाही करायचं असं काही.
डेपोटी साधा नेलं. मी सांगतो, अरे मी म्हातारा माणूस खोटं बोलून गातो.
बघा बरं का अण्णा, उगा लाव उगा ते.
हे मी येत नाही, जा तुझ्या बारण्या तू बघून घे.
जा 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 जा, ए जा जा तू,
होय येत नाही म्हणजे तुझ्यावर जबाबदारी, तुला यावं लागेल.
काय माया जीब एवढा ताण येतो तेव्हा पाणी संपायला लागलं तुझ्या जिबीच. चल
विश्वासू मित्र आहे, जा तू जा.
असं कुठं असतं का अण्णा? 2000च्या बरं नाही मित्रांनो थांबेल म्हणून काय झालं लगेच?
अरे जे ठेवले त्यांनी, जा बघा पळा.
चल वय पुढं. पाहिलं की इथे बसलेत, अखे घरी जाऊन आलो आपण. डेपुटी तेवढ्या बरण्या द्या ना.
काढ हात, मी लय दमलो.
कशाच्या बरण्या?
हो काउंटरवरच्या चॉकलेटच्या बरण्या त्या.
तू येडा झाला का काय? मी लहान पोर आहे काय? तुझ्या बरण्या कशाला घेऊ मी?
बघ मी म्हणलो होतो
तुझ्या दुकानात तरी येतो का मी कधी?
तुला अण्णाने उगा आपल्याला हे केलं राव.
मला सांग, याच्या दुकानात दिसतो का मी कधी झालंय? आणि माझा ना बरण्याचा काय संबंध आहे? काय विषय बरण्याचा तुमचा?
हो डेपुटी चेष्टा नका करू राव. अहो दुकान बंद ठेवून आलोय राव मी.
अरे दादा मी कशाला जास्त करू, पण बरण्या कोणच्या कशाच्या बरण्या?
अहो चॉकलेटच्या मैसूर पाक पेड्या बिड्या माहीत पोरांचे आपले आयटम खायचे.
आणि मी कधी आलतो? कोण म्हणतो तुम्हाला मी आलतो म्हणून?
अण्णा म्हण डेपुटीनी बारण्या नेल्यात त्यांच्याकडे बघ.
काय म्हणले? आणि दुकानात कोण होतं दुसरं मग अजून?
दुकानात कोणीच नव्हतं, मी याला ठेवून गेलो होतो, माझं काम होतं थोडं म्हणून.
हा हा.
हे नेमकं याच्यासाठी गेला होता.
अरे दादा हो, मी इकडून येतो का कधी तुझ्या दुकानातून? मला मधून रोड आहे तिकडून. काही आपलं काढायचं.
नका ना चेष्टा कर राव तुम्ही.
म्हणजे त्या म्हातारा माणूस खोटं सांगते असे डेपुटी म्हणते.
नाही नाही ते कसे खोटं सांगते. अण्णा म्हणले ना.
अण्णाने माझ्यासारखा कोणी बघितलं असेल, मी कशाला घेऊ बाबा दादा.
नाही नाही अण्णा म्हणले सदा भाऊ डेपुटी होते म्हणून.
नाही नाही नाही, सदा सदा तर माझा सकाळपासून संबंध बी नाही.
हा
हो ऐका असं नका कर राव तुम्ही.
काहीतरी आपलं. नाही रे, नाही घेतलं मी उगाच येड्यावानी करू.
हो डेपुटी, अहो ध्यान राव, ही काय चेष्टा असते का राव धंद्याच्या टायमाला? गिऱ्हाईक चाललंय मागं माझं, मी इथं दुकान चालू तिकडं.
तुला एका ह्याच्यात सांगू का, मी घेतल्याच नाहीत बारण्या. तुम्ही तिकडे गाव उन्हाळीत बसा, मला मी कशाला घेऊ बारण्या तुमच्या?
डेपुटी इकडे पहा बरं एकदा. <laughs> नाही रे, त्यांच्या गालावर लिहिलेलं नाही दिसत मला तसं.
नाही मी घेतल्याच नाही, खरं नाही.
चल मग सदा भाऊकडे काय राव, ध्यान राव डेपुटी घेतले असलं तर.
हा
सध्याने घेतल्या असतं मला काय माहित नाही.
ए तू जा भुसा कडे जा, नाही तर पुढे जा, मला काही गरज नाही. म्हणजे मी तुझ्या दुकानात सांभाळायचं आणि तुझ्या माग हिंडायचं म्हणजे कोणती पद्धत आहे?
आता एवढ्या वेळ झाला काय? तो कारकिर्दीत गेलंय ते, मी होतो काय तिथं?
चल चल मी येतो साध्याकडे, चल
म्हणजे मी काय करू त्याच्या?
चला तुम्ही, चल चल मग.
बघू साध्याला विचारू आपण कोण बारण्या घेतल्या तो. चल चला, हे इथं बसलाय.
हा चलो बघा
हे त्यांच्या बारण्या देऊन टाक ना. ते म्हणते ते शामराव म्हणतो बारण्या आणले तो.
सदा भाऊ बारणे दे.
हो मस्कर ना कर राव, दुकान बंद ठेवून हिंडतोय राव मी.
भरण्या
हा चॉकलेटच्या बर्फाच्या बार नाही दुकानातल्या काउंटरवरच्या.
चॉकलेट बर्फीचे भरण्या
मग
ते मायावर आळ घेते ते भाऊ तो यामुळं.
मायामुळं.
हा ते म्हणले सदा डेपुटी आलता. मी म्हणलं मी का आलतो बाबा, सदा आला असन.
हा माझं त्याच्या दुकानात खळच आहे, जाऊन बसतो तुम्ही.
तुला आहे जास्त मस्त सर्व, आम्हाला कुठं काय सवय
नाही नाही, मला लय चेष्टा मस्करी सवय आहे. तुम्ही फक्त डोळ्यांनी बघा आता आणि मी तोंडाने बोलतो.
नाही असं पुसलं
चेष्टा आहे ना डोळ्यातली डोळे. अय
सदा भाऊच्या बघ शर्टाला डाग आहे
पुसलाय सुचलाय सव.
अय झाल्या, ही बघितली का पिवळा पट्टा असं इकडून आणि खिशातून गॉगल काय हे काय
चॉकलेटाचा. या डाकाच आहे डाक.
बायकोनी मुका घेतलाय, तू येतो का?
लॉलीपॉपचा दिसतोय.
ए सदा देऊन टाक त्यांच्या बारण्या घेतलास.
हो ते मुके बिक्या नका काढू, आठवण तिच्या आलेला बायकोची परत.
बरणे द्या.
तुम्ही ना ते भविष्य सोडा बरं, बारण्या द्या हो. मग दुकान चालू नाही ना, बंद करून आलोय मी सदा भाऊ.
अरे कसल्या बरण्या?
अहो चॉकलेटच्या बारण्या.
चॉकलेटच्या बरण्या मी कशाला? माव काय वाढदिवस होता काय तू बरणी आणून लोकांना चॉकलेट विकायला वाटायला?
मला काय माहित नाही, मला तुम्हाला सांगतो अण्णांनी सांगितले आणि डेपुटी म्हटले की साधा भाऊनीत नेले बारण्या चोरून.
ए मी गावा म्हणलो, ते
ए
हा मग
अण्णा म्हणले, तू म्हणला ना साधारण डेपुटी नेलेत, मी तर आलोच नाही, नेले असले साधारण नेले असते.
तुम्ही कसं काय आमच्या सोबत मग लगेच?
मी म्हणलं सांगतो सदाला जर नेले असले तिने तर.
मग सांगा ना मग.
ए दे रे बाबा.
हा म्हणजे मी चोर, हे पोलीस आणि इन्स्पेक्टर.
मी
पोलिसांचं ना ऐकलं तर इन्स्पेक्टरच ऐकन. अहो ह्या बरण्या बिरण्या चोरीत असता का मी? वतनदार घराणे, कंपनी खोलायच्या डोक्यात आहे माझ्या अशी बरणींची.
असं ना, हा कवा खोलितो म्हणून बारण्याने तो चोरून त्यांच्या तू.
हा
हा
याड लागलं काय डेपुटीला?
अहो तुम्ही तुमचं सोडा राव, मग दुकान बंद आहे राव. तू काय चेष्टा सुचली राव, चालू यांना बोल ना तू.
ए दे सदा बारण्या दे, नको येड्या करू
मी काय
बरण्या बिरण्या नाही, आपल्याकडे माल आहे ना असा घागरी, ते चिने मातीचे मोठाले डेरे त्याच्यात असतं. काय बरणे छटाक पावशेर खात असतो का वतनदार घराणे?
दे.
असं 10-10 5-5 किलोचं माप.
तुमच्या डेऱ्या तुमचे मोठे मोठे ते बाजूला ठेवा, मग आपलं ते मला धंदा करायचा आहे.
हा वतनदार वतनदार घरानं गोरगरिबाचा माल घेतो तू कुशाल, तुला पटत आहे का?
काय मग
ऐ बरण्यावाले, तू जर आता बरण्या बरण्या करशील ना, मागून पुढून तू बरणी सटकून टाकीन.
सदा
ए
मी नेली नाही.
जाल्यावर तू बोल ना, काही बोलतच नाही राव तू.
सदा भाऊ तुम्ही कधी मला
डेपुटी तुम्ही बोला ना राव, तुम्ही बोलतच नाही काही, तुम्ही गावचे डेपुटी आहेत.
ए दे ना, तू तर दम देतो काय त्याला, तू वतनदार घरानं
ओ तुम्ही नेले असत्यान, आम्ही नाही नेत.
काय येड लागलं काय?
हा अहो या बर्फेन बिरफे आहे ना, मग कुत्र्याला टाकीतो मी, कुत्र्याला.
तू कुत्र्याला टाकीतो, माया मसाडी खात्यात बर्फे, त्या वर्क लावलेल्या काय चांदीच्या वर्क लावलेल्या बर्फ आहेत ना, माया म्हशीला बरं
हा यांनीच नेल्यात मग. यांची म्हस बघा, तिची ना सिटी स्कॅन पोटात आहे ना सोनोग्राफी करा, नक्की म्हशीला खाऊ घातल्यात.
हा हा हे आहे ना, याच याला सवय आहे दुसऱ्याचं कुत्र्याला त्याला चाकलेट टाकायचं,
हो थांबा तुम्ही दोघं बी अशा जिबा करा करा दोघं बाहेर काढा, जे बाहेर काढा फक्त, जे बाहेर काढा तुम्ही, काढा तुमची जीभ लाल झालेली
टोला टाकीन त्याला करायला लावजी. हा
ये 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 ये
बघा, बघ बघ श्याम्या जीभ बघ
बघू बघू एक मिनिट साहेब.
हा या आईला.
अरे हाय राव, अहो जेली खाल्ले पाच वालं, मग जेली ते हा गिटार मध्ये होत ते.
मन चांगले खाल्ले
तुमच्याकडे छात बारण्या देऊन टाका तुम्ही.
हा तू काय खाल्लं?
जेली जेली
दाखवा ना जीभ
जेली.
हा 5 रुपये जेली लाल झाले.
ए जेली येली
त्याच्यामुळं म्हणलं होतं तुला तोंड जरा धुवून येत जा खाल्ल्यावर लय चाप्टर येते.
हा बघ बघ बघ
अरे ते दारूच्या वासन किती त्याच्यात किती पाणी लय नालायक येते. बर दे भरणे द्यायच्या पण आज नाही, तसे नाही द्यायचे ना.
द्यायच्या बर नाही द्यायच्या, बर नाही द्यायच्या, बर नाही द्यायच्या.
म्हणजे बघ बघ द्यायचं का म्हणजे यांनी खाल्ल्या आल्या.
तो
तुम्हाला काय
काय राव
वाढदिवस आहे ना तुला?
वाटलं, तुम्हाला दोघाला शिखरापुरी येते काय? आम्हाला कळत नाही तुम्ही काय शिखरापुरी करता दोघं
वाढदिवस झाला ना साधा भाऊ, तुम्ही नव्हते नेमके त्या दिवशी.
ए इकडं आहे ना 100 लिटरचं पुढं आलंय, मागचं 50 लिटरचं माग गेले.
दुसऱ्याचं खाऊ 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 खाऊ.
दुसऱ्याचं खाऊ खाऊ लेकरं देऊ देऊ. अरे तुला लोकांचं खाताना जरा आठवण आण, तो वाढदिवस आहे आज, आपणही बी लोकांना जरा.
हा ए श्याम्या पार्टी दी भाऊ आज मला
हा
त्या दिवशी वाढदिवस सेलिब्रेट करताना तू म्हणलेला आहे की तुम्हाला 2 दिवसात 4 दिवसात पार्टी देतो, आज 15वा दिवस उगला पार्टी नाही दिली,
बी, मला बाकी बाई. हा
अहो पैसेच नाहीत माझ्याकडे.
पैसे नाही ना, मग आम्ही पार्टी ऐकून पार्टी घेतो.
ए जालू, आपलं बर्नल गिरायक भेटते ना.
आवडलंय की एक दोन दोन 2 हजाराच्या आपण 1000 1500 विकून बिर्याणी करू.
हा हा,
आपल्या तिघाला लय झाले.
त्या 1500 तिघांना
लय झाले.
अरे येडा झाला काय झालं तू?
500 500 होईल.
आणि
2000चा माल 1000 रुपये दे की तो काय.
मला बी मटण खायची.
नाही, 1500 करू आम्ही त्याचे.
बरे ना, तुम्हाला देतो आजच पार्टी देतो बिर्याणीची, तेवढा भरण्या द्या भाऊ माया.
नाही नाही, आधी नाही.
किती वाजता, किती वाजता?
डेपोटी याच्याकडून पैसे घ्या, तवा भरण्या भेटत्यान.
हा
नाही नाही, मी शब्द दिला.
पोते खाली ठेवलेले आहेत त्या, पण कुठे ठेवल्या ती सांगायच
मला मार 2000, 2000 मार,
थांबा थांबा थांबा, माझ्याकडे
नाही.
2000 मार.
गल्ला आहे ना त्याचा.
आहे ना
मागा.
आईला गल्ला खिशात घेऊन येतो काय? अरे येडा बिडा झाला का काय झाल्या तू?
आराम कोणा सांगायचं.
ते तोंडोळ्याचं येईल ना दारात, त्याच्या खाली पोत्या खाली एकदम मस्त ठेवलेले आहेत.
सगळ्या बरण्या पोत्यात भरून ठेवलेल्या आहेत.
हा जा.
हा
असं काय निघलं नसता. सीधी उंगली से घी निकालता नाही, टेढ़ी करनी पडती.
म्हणजे तुम्ही तिघ मिळाले होते काय राव?
नाही, मला काय माहित नाही बाबा.
हा,
आम्ही नाही मिळालो,
गल्ला कसा काय घेऊन आला तू?
मला इथं आल्यावर कळलं मग तुला
आम्ही.
तू आहे ना, तू आता हॉटेल सुवर्ण ज्योतला ये पार्टी
कळलं.
हा
खायला. तुला जमलं तर, तो पोट पाणी बरं असेल तर, नाहीतर आम्ही तिघच पार्टी खाऊ.
सदा सदा
हा चला.
आईला
आणि तुला हॅपी बर्थडे.
अरे पैसे मय पार्टी मय, आम्हालाच
पैसे आले तर
मग तुला ये.
म्हणता यायला जमन का?
ये ये दे, तुला विचारतो, ये ये.
Happy
हा ये ये ये.
अरे त्याचाच वाढदिवस आहे आणि त्यालाच नाही येत म्हणतो.
birthday, happy birthday.
ये रे ये, हॅपी बर्थडे ये.
अहो पण मापा तुला सांगतो, 4 रोट्या भेटत्यान तुला आणि हा फांडी. अहो हे सगळ्या एकटाच खाईन.
नाही नाही, आपण त्याच्या हातावरचा फटके आणायचे.
चला.
चल हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
ये आवरून ये. त्या